कर्जत तालुका हा बहुल आदिवासी भाग असून या भागातील बहुतेक आदिवासी समाजातील मुले हे आश्रमशाळेत शिक्षण घेत असताना तालुक्यातील शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा पिंगळस येथील छप्पन्न विद्यार्थी व शिक्षकवृंद यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना तासगावकर इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स कॉलेजचे डॉक्टर एन वाय तासगावकर यांच्या कॉलेजमधील biochemical lab, anatomy lab, physiotherapy समूहाला भेट दिली. कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना करिअर गायडन्ससाठी मार्गदर्शन केले. तसेच पुढे जाऊन रायगड हॉस्पिटलला भेट देत ऑर्थोपेडिक, फिजिओथेरपी, रेडिओलॉजी यांची पाहणी केली. तसेच रायगड हॉस्पिटलविषयी माहिती घेतली. तासगावकर शैक्षणिक समूहाचे प्राध्यापक रवींद्र जाधव, प्राध्यापक योगेश घाणेकर यांचे सहकार्य लाभले. पिंगळस आश्रमशाळेचे प्राचार्य एस एम मागाडे यांच्या नेतृत्वाखाली तसेच शाळेचे शिक्षक प्राध्यापक एस व्ही चव्हाण, प्राध्यापक आर ए माळी, प्राध्यापक जी एस पाटील, प्राध्यापक एम जे लेले, डी एस चव्हाण, एस डी भोसले यांच्या मार्गदर्शनाने व सहकार्याने ही भेट यशस्वी पार पडली. कर्जत लाईव्हसाठी मोतीराम पादीर, कशेळे.